चोर सोडून संन्याशाला फाशी. अहमदनगर व बीड जिल्ह्यातील बहुतांश गावामध्ये गेल्या 4 दिवसापासून ड्रोनच्या परिसरात रात्री अपरात्री घिरट्या. आमचे प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी या सर्व बाबीविषयी घेतलेला खास हा ग्राउंड रिपोर्ट. याबाबत सविस्तर वृत्त असे की गुरुवारी रात्री 8 वाजता गावावर ड्रोन फिरत असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले व एकच धावपळ उडाली व रात्रभर ड्रोनकडे बोट दाखवून एकमेकांना याची कल्पना देताना नागरिक दिसून येत होते. तर काही लोक वस्तीवर राहणारे वस्त्या सोडून मुलेबाळे घेऊन गावातील नातेवाईकाकडे रात्रभर आश्रय घेण्यासाठी आले होते. या गोष्टीमुळे रात्रभर अफवांचे पेव फुटले होते. कोणी म्हणतो असेच बोधेगाव परिसरात ड्रोनच्या साह्याने रेकी करून चोरटे घरे फोडतात व माणसांना बेदम मारतात. तर गुरुवारी असेच चुकीच्या समजामुळे घनसांगवी येथे महिला व बालकल्याण विभागात क्लास 1 वर असणारे एक अधिकारी हे आपल्या शिरूर <coughs> तालुक्यातील गावी जाताना ते चकलांबा पोलीस हद्दीत त्यांना ग्रामस्थांनी रात्री पकडले व बेदम अशी मारहाण केली. तसेच पाथर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीत देखील येळी येथे एक आंध्र प्रदेशातील एक वेडसर युवक तो दिवसभर परिसरात फिरत होता. मात्र त्यास ही रात्री चोर समजून भयंकर असा चोप दिला. तर आमचे प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनचे PI Mutkule साहेब यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधला असता वरील प्रकाराबद्दल विचारणा केली असता त्यांनी सांगितले की अधिकृत अशी काही माहिती हाती आली नसून नागरिकांनी गाफील राहू नये, तसेच काहीही अफवा पसरवू नये. काही घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा व कायदा हातात घेऊ नये असे आवाहन पाथर्डी येथील PI Mutkule साहेब यांनी INDIAN NEWS 24शी बोलताना केले आहे. नागरिक मात्र या सर्व प्रकारामुळे शेतामध्ये राहणारे लोक भयभीत झाले असून यासारख्या परिसरात चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. तर अनेक जण राळ्या इतकी गोष्ट असेल तर ती थाळ्या इतकी तिखट मीठ लावून ग्रामीण भागात चर्चा करतात. गावागावात पारावर हीच चर्चा ऐकायला मिळत आहे. तर यावर प्रशासनाने त्वरित कारवाई करून घडणाऱ्या घटनांचा शोध घेऊन सत्य समाजासमोर आणावे अशी मागणी आता खरवंडी आणि पाथर्डी परिसरातून जोर धरू लागली आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 करता मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.